तैलाद् रक्षेत जलाद् रक्षेत रक्षेत क्षितिलबंधनात मूर्खहस्ते न दातव्यम एवं वदति पुस्तकम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. तैलाद रक्षेत, जर या शब्दाचा संधिविग्रह केला तर तैलात आणि रक्षेत. रक्षेतचा अर्थ होतो रक्षण करा, क्रियापद आहे. आणि तैलात या शब्दाला पंचमी विभक्ती लागली आहे. तैलाचा अर्थ होतो तेल आणि पंचमी विभक्ती आल्यामुळे त्याच्यापासून म्हणजेच तेलापासून रक्षेत, तेलापासून माझे रक्षण करा. पुढे सारखा शब्द आलाय जलाद रक्षेत. पुन्हा संधिविग्रह जर केला तर जलात आणि रक्षेत, रक्षेत म्हणजे रक्षण करा आणि जलात म्हणजे जलापासून, पाण्यापासून माझे रक्षण करा. बघा पहिल्या ओळीमध्ये म्हटलंय तैलाद रक्षेत जलाद रक्षेत म्हणजेच तेलापासून माझे रक्षण करा आणि जलापासून पाण्यापासूनही माझे रक्षण करा. रक्षेत क्षितिल बंधनात, आणि जे शिथिल बंधन आहे, शिथिल बंधन म्हणजे काय तर सैल बंधन. जसं की एखादी आपण बांधणी करतो, काही पुस्तकं बांधतोय तर ती घट्ट बांधावी, बरोबर, ती पडू नये यासाठी ते पुस्तक सांगतंय की शिथिल बंधन म्हणजे सैल बांधणीपासून माझे रक्षण करा. तीन गोष्टी सांगितल्यात बघा त्याने. तैलाद रक्षेत म्हणजे तेलापासून माझे रक्षण करा, जलाद रक्षेत जलापासून पाण्यापासून माझे रक्षण करा, आणि रक्षेत क्षितिल बंधनात आणि सैल बांधणीपासून देखील माझे रक्षण करा. म्हणजेच ते म्हणताय की मला सैल बांधू नका. मूर्ख हस्ते न दातव्यम, मूर्ख हस्ते सप्तमी विभक्ती या ठिकाणी लागली आहे. मूर्ख हस्ते मूर्खांच्या हाती न दातव्य, मूर्ख लोकांच्या हाती मला देऊ नका. एवं वदति पुस्तकम, एवं अशाच प्रकारे, असेच, वदती म्हणजे बोलत आहे, पुस्तकम असे पुस्तक आपल्याशी बोलत आहे. बघा पुस्तकाने काय सांगितलं आपल्याला की तेलापासून माझे रक्षण करा, पाण्यापासून माझे रक्षण करा आणि शिथिल बंधनापासून सैल बंधनापासून माझे रक्षण करा. मूर्ख हस्ते न दातव्यम, मूर्खांच्या हातामध्ये मला देऊ नका. एवं वदति पुस्तकम असे पुस्तक आपल्याला सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.